नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं काल मदत जाहीर केली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी चार हजार सातशे कोटी रुपयांची मदत जाहीर होते आहे. तसंच उर्वरित पंचनामे तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश सरकारकडनं दिले गेले आहेत. ऑक्टोबर महिन्यातल्या पावसानं नुकसान केलेल्या शेतकऱ्यांना या निर्णयामुळे मोठा दिलासा मिळतोय.
कर्जमाफी आहे ही अंदाजित नियमित कर्जदार तेवीस पूर्णांक एकवीस लाख आहेत, म्हणजे तेवीस लाख आहेत, तर प्रोत्साहनपर अनुदानाची तरतूद ही दहा हजार कोटी आहे.
राज्यात स्थापन झालेल्या नव्या सरकारनं पुन्हा एकदा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना वर्षाकाठी दोन लाख कृषी सौर पंप देण्याचं आमचं ध्येय असल्याचं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या योजनेतून एक लाख कृषी सौर पंप बसवले जाणार आहेत. दुसरीकडे महापारेषण कंपनीच्या माध्यमातून मोठे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत, जेणेकरून वीज निर्मितीच्या खर्चात कपात होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.
बातमी.
शेतकरी कर्जमुक्तीची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. अहमदनगर जिल्ह्यामधल्या दोन लाख बावन्न हजार चारशे त्र्याऐंशी जणांची तर वर्ध्यातील सेहेचाळीस हजार चारशे चोवीस शेतकऱ्यांचा याच्यामध्ये समावेश आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहताय. शेतकरी कर्जमाफीची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. नगर जिल्हा आणि वर्ध्यामधल्या शेतकऱ्यांचा यात समावेश आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमुळं कुठे या पावसामुळे तर कुठे दुष्काळामुळं शेतकऱ्यांचे थकीत कर्ज होती, त्यांना दिलासा देण्यासाठीचे प्रयत्नाचा एक भाग म्हणून ही शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर केली होती. दोन लाखापर्यंतचं कर्ज माफ होणार होतं. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या एस एम एस मेसेजेस सुद्धा गेलेले आहेत. पहिले जे पंधरा हजार शेतकऱ्यांचे होते त्यांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झाल्याचे मेसेज त्यांना गेलेले आहेत. आज जी दुसरी यादी जाहीर केली तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा तुमच्या आधार प्रमाणीकरणासाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत ती घेऊन जवळच्या आपले सरकार किंवा बँकेमध्ये जा अशा पद्धतीचे मेसेज सुद्धा शेतकऱ्यांना येत आहेत. महत्त्वाची बातमी हीच आहे की पहिली यादी सोमवारी जाहीर झाल्यानंतर आज जवळपास दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांची कर्जमाफीची दुसरी यादी सुद्धा जाहीर झालेली आहे.